नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
नारायण बळीराम पाटील, चिंचखेडा.
चिंचखेडा, तालुका?
जामनेर.
बरं. आता मी तुम्हाला आपलं जे प्रोडक्ट दिलं होतं, त्या प्रोडक्ट जे होतं ते आपलं टॅबलेट टेक्नॉलॉजीमध्ये होतं, म्हणजे आपण Biofyचं प्रोडक्ट वापरलं होतं.
हां, टॅबलेट.
बरं, याच्या अगोदर तुम्ही असं कुठं प्रोडक्ट बघितलं होतं का?
नाही नाही नाही, वापरलं नाही अजून, कधीच नाही वापरलं सर.
बरं बरं. मग आता आपलं प्रोडक्ट तुम्ही मागच्या सोमवारी मी तुम्हाला दिलं होतं, म्हणजे साधारण 18 तारखेला दिलं होतं. आजची तारीख आपल्याकडे 25 तारीख, बरोबर ना?
18 25 तारीख.
25 ऑगस्ट आणि 18 ऑगस्टला मी तुम्हाला दिलं होतं. त्या दिवशीचा जो प्लॉट होता त्या प्लॉटमध्ये आणि आताच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो? तुम्ही कशावर वापरले नाही, म्हणजे कसं वापरलं?
त्या दिवशी नाही मारणं झालं आमचं, 22-23 तारखेलाच मारणं झालं ते ना. तुम्ही 18ला जरी दिलं होतं पण ते 22लाच मारणं झालं, 18ला होईल नाही मारणं.
हां, मग याला मारून किती दिवस झाले आता या प्लॉटला मारून?
पाणीच गेले मारून 4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
4.
म्हणजे आता आपण जो रिझल्ट बघतो हा फक्त 4 दिवसातला आहे.
हां, 4 दिवसात.
आणि काल आता तुम्ही जो मारला तो
उद्या मारला तर त्यात बी राज्यात फरक पडला आहे, पण अजून पाहिजे कारण नाही, पण 4 दिवसात आणखी त्यात असाच फरक जाणवेल.
रात, म्हणजे तुम्हाला मारून फक्त एक 5-4 दिवस झाले मॅक्झिमम.
4-5 दिवस.
म्हणजे ती तुम्ही 20-21 तारखेला मारला असेल माझ्या हिशोबाने ना, 22 तारखेला, 22, 23, 24, 25, आज चौथा दिवस झाला ना, बरोबर ना?
20 21 22 तारखेला मारला होता या. चौथा दिवस.
बरं, चौथ्या दिवसात तुम्हाला काय काय फरक वाटतो आपल्या प्रोडक्टमध्ये वापरल्याच्यानंतर?
त्यात त्यात वादा लांबेले, केळाला जाड पण आलेला आहे आणि क्वालिटी संपूर्ण आली मारले.
हां हां, क्वालिटी चमकू राहिली. म्हणजे मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी तुमचे वादे खूप शॉर्ट होते, आता तुमचे वादे लांबलेले, बरोबर ना?
क्वालिटी शॉर्ट होता ना वादा, एकदम लांबला आहे ना वादा.
आणि महत्त्वाचं म्हणजे जर विचार केला तर केळीची साईज वाढली ना, म्हणजे
केळीची साईज वाढली, केळ जाड झालाय ना, जाड झालाय, लंब झालाय.
लंब पण झालं का?
मग 4 दिवसात बराच झाला.
म्हणजे 4 दिवसातला फरक आहे. म्हणजे अजून 8 दिवसानंतर तुम्हाला हा फरक खूप मोठ्या प्रमाणात जाणवणार ना?
आणखी एक फवारा मारून घेईन त्याचा.
अजून एक फवारा मारा. म्हणजे तुम्ही समाधानी ना पण?
पण मम्मा.
म्हणजे केळीचा घड वगैरे वाढला का?
हा, घड बी मोठा दिसतोय ना यात, सर्वच मोठा दिसतोय.
आणि कारण मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी तुमचे घड शॉर्ट होते, बरोबर ना?
हो, शॉर्ट होते, घड बी मोठे झालेले आहे.
आता तुमचे घड मोठे झालेले, बरोबर की नाही? कारण हा पण घड बघा, हा हे बऱ्यापैकी या एरियातले मी त्या दिवशी बघितले सगळे शॉर्ट वादे होते, पण हे वादे आता या ठिकाणी 4-4 5-5 दिवसात वाढले. अजून 4-4 5-5 दिवसात या ठिकाणी वाढणार.
हो, काही चौकनी बाग तिकडे होता का पाहिजे.
चालेल, ठीक आहे, समाधानी तुम्ही?
एकदम जोरात.
चला, धन्यवाद.
हो.